मुख्यमंत्र्यांनी घेतलेल्या निर्णयामुळे गोहत्या लवकरच बंद होतील पूर्वेश सरनाईक हिंदू धर्मामध्ये गोमातेला आणणं साधारण महत्व आहे याच पार्श्वभूमीवर काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिला आहे हिंदू धर्मामध्ये गायीला देवाचा दर्जा दिला असून फक्त एका गायीची पूजा केली तर आपण तेत्तीस कोटी देवांची पूजा करतो असं मानलं जातं म्हणूनच काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गायीला राजमातेचा दर्जा दिला असून तसा जी आर देखील काढलाय ठाण्यामध्ये थेऊर येथील जाऊन गोमातेची व गोमातेला वंदन देखील करण्यात आले यावेळी युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांनी मुख्यमंत्र्यांच्या या निर्णयामुळे गोहत्या लवकरच बंद होतील त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना गायी राखण्यासाठी सांभाळण्यासाठी सरकार करून वेगवेगळ्या प्रकारे मदत मिळेल व गायींचं पालन पोषण चांगल्या प्रकारे होईल असं सांगण्यात आलंय यावेळी युवा सेनेचे पदाधिकारी देखील उपस्थित होते युवा सेनेच्या वतीनं अर्चना केली जाईल असं सरनाईक यांनी नक्कीच मी सर्वप्रथम महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांचे मनापासून आभार व्यक्त करतो की आज आमच्या मातेला राजमातेचा दर्जा देण्याचं कार्य हे मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे महाराष्ट्र शासन हा पहिला असा राज्य आहे ज्याच्या मार्फत हा निर्णय हा एक ऐतिहासिक निर्णय आहे जो घेण्यात आलेला आहे आणि नक्कीच आज युवा सेनेच्या वतीनं फक्त ठाणेच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये अशाच पद्धतीनं मातेचं आज जाऊन दर्शन त्यांची पूजा केली जात आहे आणि प्रामुख्यानं मी मुख्यमंत्री महोदयांचे मनापासून आभार यासाठी व्यक्त करतो की आज एक ऐतिहासिक निर्णय घेत असताना एक महाराष्ट्राच्या तमाम जनतेपर्यंत एक वेगळा संदेश पोहोचवण्याचं काम आज मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं आहे शंभर टक्के आज हा जो निर्णय घेतलेला आहे यामध्ये केंद्र शासनाचा सुद्धा पूर्णपणे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाला पाठिंबा आहे आणि नक्कीच ह्या ऐतिहासिक निर्णयामुळे ज्या गौहत्या होत होत्या त्या पूर्णपणे बंद होतील याचा आम्हाला विश्वास आहे नाही नक्कीच एक शेवटी बघा शेतकऱ्यांना स्वतःची शेत सांभाळत असताना तिथे असलेल्या सगळ्या ज्या गोष्टी असतात त्याचंही रक्षण करणं फार महत्वाचं असतं आणि त्यासाठीच आज मुख्यमंत्री महोदय आणि शासनाच्या वतीनं एक वेगळ्या पद्धतीची मदतसुद्धा ती करण्यात आलेली आहे आणि मला नक्की विश्वास आहे की ह्या निर्णयामुळे अनेक शेतकऱ्यांना सुद्धा याचा फायदा होणार आहे त्याचबरोबर अनेक लोकांना ह्या गोष्टीचा एक, एक वेगळा मेसेज हा महाराष्ट्रामध्ये जाणार आहे